नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Maharashtra three sixty five या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मराठा समाजाची संपूर्ण देशात किती लोकसंख्या आहे ते आणि ती कोणकोणत्या राज्यात पसरलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठा ही एक भारतातील शूरवीर क्षत्रिय जात. मराठ्यांनी बलाढ्य मुघल साम्राज्याचा पराभव करून हिंदुस्थानात अटकेपासून ते बंगालपर्यंत मराठ्यांचा साम्राज्य विस्तार केला होता. मराठा साम्राज्य हे मौर्य आणि गुप्त साम्राज्यानंतर भारतातील सर्वात मोठे हिंदू साम्राज्य होते, ज्याची स्थापना शिवछत्रपती महाराजांनी केली होती. अठराव्या शतकात मराठा साम्राज्य हे संपूर्ण हिंदुस्थानात पसरलेलं होतं. त्यामुळे अनेक मराठे हे इतर राज्यात स्थलांतरित झाले आणि तेथेच स्थायिक झाले. जवळपास आठ कोटींहून अधिक मराठे हे भारतात राहतात. त्यापैकी सर्वात जास्त मराठा लोकसंख्या ही महाराष्ट्रात राहते. एकट्या महाराष्ट्रात मराठ्यांची लोकसंख्या ही साडेचार कोटींपेक्षा अधिक आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे गोवा राज्य, जिथे जवळपास सोळा ते अठरा पर्सेंट मराठे आहेत. म्हणजेच एकूण दोन ते अडीच लाख मराठे गोव्यात राहतात. गोव्याचे प्रथम मुख्यमंत्री प्रतापसिंग राणे व राज्याचे वर्तमान मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे देखील मराठे आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहे कर्नाटक राज्य, जिथे सहा ते आठ टक्के मराठा आहेत, जे जवळपास चाळीस ते पन्नास लाख आहेत. चौथ्या क्रमांकावर आहे मध्य प्रदेश राज्य, जिथे जवळपास पस्तीस ते चाळीस लाख मराठे आहेत. भाजपचे नेते ज्योतिरादित्य सिंधिया व राजस्थानच्या माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे सिंधिया हे दोघे सुद्धा शिंदे घराण्याच्या मराठाच आहेत. पाचव्या क्रमांकावर आहे गुजरात, जिथे जवळपास तीस लाख मराठे आहेत. बडोद्याचे गायकवाड घराणे व भाजपचे गुजरात प्रदेशाध्यक्ष व नवसारी जिल्ह्याचे खासदार सी आर पाटील हे देखील मराठे आहेत. सहाव्या क्रमांकावर आहे आंध्र प्रदेश व तेलंगणा. या दोन्ही राज्यात मिळून बावीस लाख मराठे आहेत. श्रीशैलम येथे शिवाजी महाराजांचे मंदिर देखील बांधण्यात आले आहे. सातव्या क्रमांकावर आहे हरियाणा राज्य, येथे एकूण सात लाख मराठे आहेत. पानिपत युद्धाच्या वेळी काही मराठे इथेच स्थायिक झाले, त्यांना rod maratha या नावाने ओळखतात. आठव्या क्रमांकावर आहे तमिळनाडू राज्य, इथे जवळपास पाच लाख मराठे राहतात. त्याचबरोबर छत्तीसगड, झारखंड, ओडिसा, बंगाल, दिल्ली, दमन व दीव, दादर नगर हवेली अशा अनेक राज्यात मराठा लोकसंख्या ही वास्तव्यास आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की मराठा समाज हा देशात कुठे कुठे पसरला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांसोबत व मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.